नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यासाठी सुंदर शुभ अशी कळस रांगोळी, पाच ते पाच ठिपक्यांची कळस रांगोळी. तर आपण ठिपके मांडून घेऊ. आपण ही ठिपके मांडून घेतली आहे. आता आपण काढायला सुरुवात करू. तर आपण हा ठिपका सोडून हा ठिपक्याला हा ठिपका आपण जोडून घेऊ. हा ठिपका सोडून आपण या ठिपक्यालाही जोडून घेऊ आणि याला जोडून घेऊ. तर आपण हा ठिपका याला जोडून घेऊ, याला पण जोडून घेऊ. ही याला उभी अशी रेष ओढून घेऊ, इथे पण इकडे पण, आणि याला इथे या ठिपक्याला जोडून घेऊ, ही पण या ठिपक्याला जोडून घेऊ आणि हे जॉईन करून घेऊ. आणि आपण हा या ठिपक्याला जोडून घेऊ, ही या ठिपक्याला. आता आपण पानं काढून घेणार आहोत. तर आपण हे या ठिपक्याला जोडू, त्यानंतर या ठिपक्याला, या ठिपक्याला, या ठिपक्याला, आणि इथे आपण हे दोन ठिपक्याच्या मध्ये एक ठिपका टाकू आणि नारळ काढून घेऊ. तर आपण यात रंग भरणार आहोत. यात आपण ऑरेंज रंग भरू. मध्ये आपण पिवळा रंग भरून घेऊ. मध्ये आपण स्वस्तिक काढून घेऊ. मध्ये ठिपके ठेवून घेऊ.
नारळाला आपण ब्राऊन कलर भरून घेऊ. पाण्याला आपण हिरवा रंग देऊ. इथे आपण पांढऱ्या रांगोळीने असे करून घेऊ. याला बोटाने आपण असं फुल तयार करून घेऊ. यात आपण लाल रंग भरू आणि मध्ये पिवळा देऊ.
रोज तर चालत आहे गाडी.
तर ही तयार झाली आपली अगदी सोप्या पद्धतीने पाच ते पाच ठिपक्यांची कळस रांगोळी, शुभ कळस रांगोळी. तर मार्गशीर्ष महिन्यात आपण गुरुवारी ही कळस रांगोळी नक्की काढायची.